कसा आहात? मी वैभवी अजय पवार आपलं स्वागत करते. बोला की जरा, हो का नाही? महाउत्सव आहे, जरा टाळ्या वाजवून द्या. आता ज्या काकूंनी डान्स केलाय ना, वा वा वा, लय भारी बरं का. तुमचा नंबर लावला ना, सोन्याची नथ आहे बरं का, पैठणी पण आहे, सोनं खूप महाग झालं आहे. मी बोलतीये का छान? सर पण बोलतायत, खूप छान बोलताय. बोलतायत की नाही? संसारात तुम्ही झटकासच सगळ्या प्रॉब्लेम सांभाळतात. ह्या संसारातल्या प्रॉब्लेम पण म्हणून तुम्ही त्या प्रॉब्लेम मधून मुक्त होऊन ह्या महोत्सवाचे मजे घेत आहात. घेत आहात का नाही? घेत आहात ना? तात्या विंचू सुद्धा आलेला आहे, त्यांच्यासोबत तर तुम्ही डान्स केलाय. धन्यवाद.
धन्यवाद दीदी. तुझं नाव काय? कुठून आलीस? बार्शीतूनच आहेस? फक्त वैभवी आहे काय? पप्पाचं नाव कोण असतंय का?
अजय पवार.
पवार. पवार म्हणजे कुठून राहते? कुठं राहते तू?
बारामती प्रॉपर.
असं आहे का? कितवीला आहेस? गाणं कुठलं येतं तुला म्हणायला? आवाज छान आहे माई तुझा. ओके, अशीच गुणी लेकरं आपली पुढे जाऊ द्या, त्यांना प्रोत्साहन द्या आणि मुलीला शिकवा, संघटित करा आणि तिच्या स्वतःच्या पायावर उभा करा, परत लग्नाचा विचार करा. लक्षात आहे? बरोबर आहे? हा. आणि मायानो, जर मुली तुमच्या आठवी, नववी, दहावी, बारावी, F Y, S Y, T Y अशा जर असतील तर आपल्या डोळ्याला त्रास होणार नाही आणि त्या डायनासोर समोर नसणार नाही, ह्याची थोडी दक्षता घ्या. का सांगतो, सध्या वातावरण खूप बेकार आहे. माई जर चार चार घंटे जर मोबाईल जर घेऊन बसली तर त्या मुलीनं काय करायचंय हा प्रश्न मोठा पडतोय. बरोबर आहे की नाही? अरे हात वरती करता का नाही? बरोबर आहे, हो ना, आहे का नाही? हा, त्यापेक्षा तुम्ही मोबाईल शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा, मुलीकडे लक्ष द्या. आपली मुलगी ट्युशनला किती वाजता जाते, घरी किती वाजता येते आणि ती स्वतःच्या रूम मध्ये बसल्यानंतर सुद्धा माईनं लक्ष द्यायचं काम आहे. लक्षात ठेवा, बाप हा सकाळी उठल्यापासून संध्याकाळी घरी येईपर्यंत तो तुमच्यासाठी बाहेर तळमळतोय, तडफडतोय, कष्ट करतोय.
मायानो, दहा रुपये कोण हातावर देत नाहीये, लक्षात ठेवा. तुमच्या मेकअपला जो पाचशे हजार दोन हजार खर्च करताना त्याच्यावर सुद्धा थोडा कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. पुढचा काळ तर खूप वेगळा आहे. सिच्युएशन मी बोलणार नव्हतो, पण तिनं मला बोलण्या बोलण्यासारखं मला केले तिने. त्यामुळे मुलींकडे लक्ष द्या. आणि मुलींनो, जे आईबाप तुम्हाला दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजाराचे मोबाईल घेऊन देतात ना, त्यांचा उद्देश प्रामाणिक आहे, तुम्ही मोठ्या व्हा, शिका, स्वतःच्या पायावर उभ्या राहा आणि थाटात आपल्या घरातनं वरात काढून नवऱ्याच्या घरी जा, हे त्यांचं स्वप्न आहे. जर तुम्ही किरकोळ गोष्टीसाठी आणि फालतू गोष्टीसाठी लक्ष देऊन जर आपल्या आयुष्याचं जर वाटोळ जर करत असाल तर तुम्हाला जगण्याचा अधिकार नाही. बापाचं कष्ट, बापाच्या झिजलेल्या चपला आणि बापाचे फाटलेले बनेल, लक्षात ठेवा, तो सहा सहा महिने बनेल बदलत नाही केवळ तुमच्यामुळं. बरोबर आहे की नाही? आहे की नाही बरोबर? मग त्याच्यासाठी काय करायचं? मोबाईल कमी वापरायचा आहे, मुलीकडे लक्ष द्यायचंय आणि मुलीनं स्वप्न पूर्ण करायचं आहे आई बापाचं. बरोबर आहे का? चला, जोरदार टाळ्या उद्या. चला, आता ज्या दहा जणी झाल्यात ना, एका साईडला कोपऱ्यात बसायचे. त्यांना ज्या वेळेस मी ये म्हणून त्यावेळेसच यायचंय.